डोकेदुखीच्या त्रासाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या. रिसोड तालुक्यातील वाडी वाकद येथील घटना. नेहमी नेहमी होत असलेल्या डोकेदुखीच्या त्रासाला कंटाळून एका पंचवीस वर्षीय विवाहितेनं राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना दिनांक सव्वीस फेब्रुवारीच्या संध्याकाळी सात वाजेच्या दरम्यान रिसोड तालुक्यातील वाडी वाकद या गावात घडली. याबाबत रिसोड पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कैलास रामराव डोळे, राहणार पांगरा डोळे, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा यांनी रिसोड पोलिसात फिर्याद दिली आहे की त्यांची पुतणी निकिता गणेश कायंदे, वयवर्ष पंचवीस, राहणार वाडी वाकद ही नेहमी तिचे डोके दुखत असल्यानं ती नेहमी त्रासात राहायची. या त्रासातूनच तिनं गळफास लावून आत्महत्या केली असल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. या प्रकरणी रिसोड पोलिसांनी दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी मर्ग दाखल करून उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अगरवाल यांनी घटनास्थळी भेट दिली. सदर प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक वसंत तहकीक करत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.